नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की जर समजा साडीमध्ये ब्लाऊज पीस तयार असेल, म्हणजे बॅक पॅटर्न आणि फ्रंट पॅटर्न, तर त्यावेळेस काय होतं की एकतर ह्याचं टिकली वर्क असते किंवा एम्ब्रॉयडरी वर्क असते आणि बाहीला पण तयार वर्क असते. मग त्यावेळेस आपण कटिंग कसं करायचं? कारण मी क्लासेस घेते, बऱ्याच मुलींची अशी शंका असती की मॅडम की बॅक फ्रंट जर डिझाईन असेल तर कसं कटिंग करायचं? त्यावेळेस खूप ॲडजस्ट करावं लागतं, म्हणजे गळा त्यात बसवावा लागतो किंवा डिझाईन एक साईडला जास्त सरकती आणि एक साईडला कमी बसती, बाहीला पण डिझाईन बसवायची असते आणि ब्लाऊज पीस खूप एक एक वेळेस लहान होतो, तर कसं ॲडजस्टमेंट करायचं? तर त्यावेळेस जर वर्क असेल तर गळा व्यवस्थित म्हणजे जेवढा बसू शकतो तेवढा घ्या. जर तुमच्याकडं कस्टमर ब्लाऊज टाकायला आले किंवा तुम्ही स्वतःचा जरी ब्लाऊज शिवणार असाल तर अगोदर गळा उंची किती बसती ती बघा, कारण वर्क जर जास्त असेल आणि गळा उंची तुमची जास्त असेल तर हे वर्क सगळं कट होऊन जातं आणि मग कट झाले की एवढं छान वर्क कट झाल्यामुळे ते चांगलं दिसत नाही. त्यामुळं कमी गळा काढून तुम्ही हे वर्क ठेवू शकता. आता हे बघा, हे पट्टी खाली यायला पाहिजे, पण काय झालेलं आहे, हा ब्लाऊज पीस कमी होता आणि त्याच्या साईडला बाहीचं पण वर्क होतं, ते बसवण्यासाठी मला ही पट्टी वरती घ्यावी लागली आणि ॲडजस्टमेंट करून हे बसवावं लागलं. आणि तुम्ही जर नवीन आता शिकत असाल मैत्रिणींनो तर एक करा, अगोदर पेपर पॅटर्न काढून घ्या, व्यवस्थित बॅक साईडला ठेवा, फ्रंट साईडला पेपर पॅटर्न ठेवा आणि स्लीव्जवर पण ठेवा आणि मग तुम्ही कटिंग करून घ्या. कारण काय काय वेळेस काय होतं, व्यवस्थित न बसल्यामुळं खूप जोडाजोड येते आणि मग व्यवस्थित तो पॅटर्न होत नाही. त्यामुळे अगोदर तुम्ही पेपर पॅटर्नवर कटिंग करा. आणि एक म्हणजे काय, तर ह्याला इतर वेळेस काय होतं की सेंटर येत नाही, तर हा व्यवस्थित घडी घालून सेंटर आधी बघा गळ्याचा आणि सेंटर बघून झाल्यानंतरच कटिंग करा. काय काय वेळेस सेंटर नाही व्यवस्थित बघितला तर क्रॉसला गळा जाऊ शकतो, त्यामुळे अगोदर त्या डिझाईनचा सेंटर शोधा, घडी व्यवस्थित घाला आणि मग तुम्ही तो कटिंग करा. काय काय वेळेस फ्रंट साईड आणि बॅक साईड एकत्र दिलेलं असतं ब्लाऊज पीसवर, त्यावेळेस बॅक साईड कुठली आणि फ्रंट साईड कुठली हे पण गोंधळ होतो. त्यावेळेस जर डीप गळा असेल आणि रुंदी जर गळ्याची जास्त असेल तर ते बॅक साईडची डिझाईन असती. काय काय वेळेस गळ्याची रुंदी जर कमी असेल ते तर ती फ्रंट साईडची डिझाईन असती. हे तुम्ही व्यवस्थित अगोदर बघा आणि मगच तुम्ही कटिंग करायला घ्या, कारण हा गोंधळ बऱ्याच जणींचा होतो. कारण नवीन जर शिकणारे असतील तर त्यांचा तर हा गोंधळ होतोच होतो, त्यामुळे हे लक्षपूर्वक कटिंग करायला लागतं. काय काय वेळेस काय होतं, गळा रुंदीच्या इथं डिझाईन येत नाही आणि गळा रुंदी खूप दिल्यामुळं जिथं आपण गळा तयार करतो तिथं काहीच वर्क नसल्यामुळं तो प्लेन दिसतो, तर त्या ठिकाणी ना तुम्ही एखादी बारीक लेस लावून घ्या. अशा पद्धतीनं तुम्ही व्यवस्थित कटिंग करून शिवू शकता.
आता असा जर प्रकारचा तुमच्याकडं ब्लाऊज आला आणि तो जर डिझाईन निम्मीच बसत असेल आणि निम्मा जर ब्लाऊज ओपन राहत असेल तर तुम्ही एक करू शकता की हा जर प्लेन राहत असेल तर अशा टाईपच्या, आता हा मी शिवलेला आहे ना, इथपर्यंतच पट्टी आली आणि हा साईड पूर्ण प्लेन राहिलेली आहे. तर अशा वेळेस तुम्ही अशा कलरची छोटी छोटी फुलं आणून तुम्ही बॅक साईडला लावू शकता आणि अशी जर लेस हवी असेल तर लेस पण तुम्ही त्याच्या खाली लावू शकता आणि पूर्ण राहिलेला भाग तुम्ही पूर्ण वर्क करू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्ही स्टिचिंग करा. ह्या असा गोंधळ खूप जणींचा होतो आणि हे जर तुम्ही शांततेनं केलं तर व्यवस्थित तुमची डिझाईन व्यवस्थित बसू शकते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. झालं.